श्रमजीवी वर्गामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं धाडस करणं, कारण या कार्यक्रमाला अर्धा तास कसा लागेल आणि त्यातून पहाटेची वेळ, पण याची चिंता न करता कार्यक्रमाची सुरुवात केली आणि पाच वर्षापासून हे शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे.
सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर मनेदारी समोर आज दुपारच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली.
मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि या त्यांच्या कार्यक्रमाची रंगत वाढते, त्याचा दर्जा वाढतोय.
वीट गाडी चालकाचा अचानक तोल गेल्याने समोरच्या कारला जोराची धडक बसली. या धडकेनंतर वीट गाडी रस्त्यावरच पलटी झाली.
संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्याला कदाचित काही लोकांना माहीत असेल नसेल, संपूर्ण महाराष्ट्राला झीच्या माध्यमातून जो आवाज परिचित आहे, आमचे मित्र निखिलजी भालेराव म्हणजे टीव्हीवर ते कार्यक्रम सादर करतात आणि आज आपल्या कष्टकऱ्यांसमोर त्यांनी तीन साडेतीन तास ही सेवा बजावलेली आहे.
अपघातात वीट गाडी क्रमांक एम एच शेहेचाळीस ए आर सत्तावन्न झिरो पाचने कार क्रमांक एम एच तेरा ई सी सत्याऐंशी पंचवीसला जोराची धडक दिली. या धडकेत कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने कारमधील प्रवासी बचावले. या अपघातात वीट गाडी चालक जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे.
त्याचबरोबर सायलीताई साठे या दोघांचा आवाज ऐकताना म्हणजे अस्सल गाणीच ऐकतोय आपण, मूळ गाणी ऐकतोय असा भास आपल्याला व्हायचा.
घटनेनंतर काही काळ अक्कलकोट रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
आणि यांच्या संगतीनं तीन आपले स्थानिक कलाकार बालाजी गावरकोंडे असतील, बालाजी कारमपुरी असतील आणि अखिलाताई आरकाल या तिघांनी सुद्धा तितक्याच दर्जेदार पद्धतीनं आपली गाणी सादर केली.
या परिसरात यापूर्वी अनेक वेळा अपघात झाल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. वाहतूक वेगाने सुरू असणे, अरुंद रस्ता आणि योग्य नियोजनाचा अभाव यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचा आरोप नागरिकांनी केली आहे.
त्यांना तेवढीच छान.
या ठिकाणी अपघात टाळण्यासाठी उड्डाणपूल किंवा आवश्यक वाहतूक सुधारणा करण्याची जोरदार मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे.
सर्वांनी या कार्यक्रमासाठी, सुंदर कार्यक्रमासाठी, पहाट गाणीसाठी सर्वांनी आपण उपस्थित राहिलात.
घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली आहे.
खरं म्हणजे प्रेक्षकाशिवाय कुठे
मी साईडला थांबले असताना मागून मागून धडक दिली एक वीट भरीची ट्रक आणि एवढी धडक जोरात दिली की माझी पूर्ण गाडी डॅमेज झाली आहे.
आपण सर्वांनी पहाटेच्या वेळी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल प्रथमतः मी प्रेक्षकांचं आभार मानतो.
आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी
तसेच स्टेजवरील
काय झालं होतं नेमकं?
बाजूला सिमेंटचं टँकर आहे, हा बाजू
सर्व कलाकार, प्रमुख पाहुणे, कार्यकर्ते आणि वाटे ग्रुपचे सदस्य यांचेही मी आभार मानतो.
हा बाजूला टँकर उभा आहे, त्यांनी कुठून आला मागून येऊन मला धडक दिला.
बरं, काय झालं का मग?
नाही, पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे.
संयोजकांच्या वतीनं कार्यक्रम संपलेला आहे
कोणाला काय काय झालं का त्यात?
नाही, मला काय झालं नाही, मी एकटाच होतो गाडीमध्ये, मला काय झालं नाही, पण पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे.
असं मी जाहीर करतो.
ट्रकवाला कुठे गेलाय?
ट्रकवाला ट्रकवाला कुठं आहे ते ते काय मला माहिती.
आता तुमचं म्हणणं काय मग?
माझं म्हणणं हे आहे की बाबा माझं पूर्णपणे सगळं सर्व्हिसिंग करून सगळं म्हणजे गाडी रिकव्हरी करून द्यावं त्यांनी. नाही, पोलीस अजून आलेले नाही त्या आतापर्यंत कुठली पोलीस यंत्रणा आलेली नाही, काही नाही आहे, कुणी आलेली नाही.
इथे घटना अशी घडलेली आहे. इथे एक साईडला एक टँकर उभारलेली आहे सिमेंटची. जे आमचे इर्टिगा कार जे आहेत, आमचे समाधान नगरचे किसान संकुल मधले आहेत ते सर आहेत, देवानं त्यांना वाचवलं. लय मोठी आमची सगळ्याची जनताची त्यांना आशीर्वाद आहे. त्यांची गाडी फक्त ब्रेक होती. एक हे इटंगीची गाडी आहे मागची चारशे सात. हे तिकडनं काय त्या ड्रायव्हरला जजमेंट चुकलं की काय झालं की त्या गाडीला धडक दिली. धडक दिल्या दिल्यावर गाडी पट्टी खाल्ली. पट्टी काढल्यावर ना सगळे इटं खाली पडलेले आहेत. तरी पण ते दो-, दोन जखमीला आमची इथली रिक्षा करून स-, सिव्हिलमध्ये आम्ही दोघाला पाठवून दिलेलं आहे. एक ड्रायव्हरला डोळ्याला मारला गेलेला आहे, किरकोळ पायाला मारला गेलेला आहे. असं आता हे असं झालेलं आहे. मी म्हणतो शासन प्रशासन कोणी पण असू दे, मोठे अधिकारी असू दे, कमी डिपार्टमेंट कमिशनर असू दे, महानगरपालिका कमिशनर असू दे, आपले कलेक्टर साहेब असू दे, सगळ्यांना आमची हात जोडून या जनतेची हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, पाणी टाकी ते आहे ना कुंभारीपर्यंत आम्हाला उड्डाणपूल तर द्या, नाहीतर सर्व्हिस रोड जे आहे रॉंग साईड येणं जाणं ते तर तिचा इलाज काय तर करून द्या. तुम्ही आतापर्यंत किती आमच्या लोकांचे बळी घेणार, अजून आमच्या किती यंग हो. परवाची गोष्ट आहे ना, एक गुलबर्ग्याचा ना आचारी आहे, तिची वय किती अठ्ठावीस आहे, तिनं याराना ग्रुपशी तिनं अपघातून खलास झाला जाग्यावरती. परवा I T I T engineer ते आपला एल पी जी पंपापाशी ते पडल्या पडल्यावर ते खलास झालेला आहे. मग आता परवा अजून एक तीन दिवसाच्या खाली ब्रिजवरती उड्डाणपूलवरती एक वेगानं फोर व्हीलर वेगानं गाडी वेगानं उडवून उडून गेला, ते फोर व्हीलर पण सापडायला तयार नाही. ते दोन्ही पे दोन्ही पोरं यंग पोरं एकदम सिरियस आहेत, त्यांचं पण आतापर्यंत काही तपास लागलेला नाही. डिपार्टमेंट येते, ते डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करतात, आम्ही पण डिपार्टमेंटला सहकार्य करतो. आमच्यापाशी इथं कोणची सुविधा गाडी नाही आहे, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाले पण येत नाही, त्यापर्यंत पेशंट वाढते. तरी पण आमचे इथले हिंदू मुस्लिम भाई सगळे आहेत, ताबडतोब रिक्षामध्ये ताबडतोब घेऊन आम्ही तिथं स्वतः जाऊन ॲडमिट करतो ते पेशंटला. आज ते दोन पेशंट गेले पण तरी पण ते पेशंट दोन सिरियस आहेत, परवा तीन दिवसाखाली झालेलं आहे. मगर ते वाचलेले आहेत, का वाचलेले आहेत म्हटलं तर आम्ही रिक्षामध्ये घेऊन गेलेलो वाचले.